की 100% मिस केली, परंतु 12 तारखेनंतरनं मी पक्ष सोडल्यानंतरनं मी माझ्या विचारांशी ठाम राहिलेलो आहे. त्यामुळं मला वाटते की आता vanchit bahujan aghadiचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या पुण्यातून लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यापासून 5 तारखेपासून मी पूर्णपणे प्रचार यंत्रणेमध्ये आहे. कालसुद्धा मी प्रचार यंत्रणेमध्ये होतो आणि त्याच्यानंतरनं तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा मी थोडे त्याचे लाईव्ह टेलिकास्ट थोडाफार पाहिला, सभेचा लाईव्ह टेलिकास्ट पाहिला थोडाफार. परंतु मला असं वाटतं की मी 12 तारखेनंतरनं 12 मार्चला ज्यावेळेस मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिला तेव्हापासून मी 5 तारखेपर्यंत मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटलो होतो आणि vanchit bahujan aghadiकडनं मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून मी इतर सगळ्या पक्षांचा विचार सोडून मी फक्त vanchit bahujan aghadi याच पक्षाचा एकमेव विचार करतोय आणि त्याच्यासाठी या pune शहरामध्ये निवडून येण्यासाठी मी वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या पातळ्यांवरती कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही.